40 दिवसच का, असा एक प्रश्न जो मनात असतो असेल, त्याच्यावर दोन शब्द बोलले पाहिजेत. 40 दिवसच का, ह्याच्या पाठीमागे एक विशिष्ट संदर्भ आहे. पहिला संदर्भ तर हा आहे की ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार म्हणा किंवा त्यांच्या शिकवणीनुसार म्हणा, आपण या बुद्ध धम्माच्या मार्गावर आलो आणि चालण्याचा प्रयत्न करतो. त्या बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांच्या धम्मामध्ये एक जो शब्दप्रयोग केलेला आहे. तो